कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील उरणमधून एक सर्वात मोठी बातमी समोर येते आहे. उरणमध्ये हिट अँड रनचा थरार सीसीटीव्हीमध्ये कैद झालेला आहे. द्रोणागिरी देवकृपा बसस्टँड देवकृपा चौकात उरण पनवेल रोडवरती एकविरा पानटपरीसमोर उरणकडून येणारा हरियाणाची पासिंग असलेल्या भरधाव होंडा सिटीने 4 ते 5 जणांना उडवत नेलंय. तसंच गॅरेजसमोर उभ्या असलेल्या 7 ते 8 मोटारसायकल तसेच त्यातीलच एका स्कूटीवरती उभ्या असलेल्या व्यक्तीस उडवून एका हातगाडीलाही त्यांनी उडवलेलं आहे. हिट अँड रनचा थरार येथील प्रवासी नागरिकांना व द्रोणागिरी रहिवाशांनी पाहताच त्यांच्या पायाखालची जमीन देखील सरकलेली आहे. सध्या या भीषण अपघाताचा थरार पाहून रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण देखील निर्माण झालंय.